अशा पद्धतीने 45 ते 50 टन उत्पादन सुद्धा या पद्धतीने निघू शकते.
टपाटप चालू लगेच रिबीट.
नमस्कार, मी विष्णू तांदळे. नवीन व्हिडिओ नवीन माहितीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत की कलिंगड लागवड करत असताना कुठलं तंत्रज्ञान वापरलं पाहिजे, मल्चिंगचा वापर करत असताना कुठल्या कुठल्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. आता ह्या होलमध्ये माती टाकलेली आहे. माती टाकण्याचे काय कारण आहे, तुम्ही का बरं माती टाकली सांगता येईल?
ते जर्मिशन व्यवस्थित होतं आणि ह्याच्यात टेम्परेचर बसत नाही, पण याला मदत होती बुंद्याला माती लागल्याची.
ज्यावेळेस समजा हे रोप उगून येईल त्यावेळेस माती जर फुल असेल तर एकदम माती अधोमध लागल्यामुळे जरी हवा जरी आली तर ते वेल हलणार नाही, तर त्याच्या मुळ्या ढिल्या होणार नाही, त्याचा पण फायदा होतो.
उगणे हलणार नाही.
दुसरा आणखी एक फायदा होतो की जर समजा आपण हे मल्चिंग टाकलंय, मल्चिंगमध्ये जर हवा घुसली तर मल्चिंगचं कारण काय असतं की मल्चिंग टाकल्यामुळे ह्याच्यामध्ये कुठलाही तण उगत नाही आणि जर सारखं त्यात हवा जात राहिली तर मग तण उगण्यासाठी पण त्या हवेमुळे त्या तणाला मदत होईल आणि तण आतमध्ये उगून येईल तर मल्चिंगच्या खालून ते तण बी उगून येऊ शकतो, तो बी एक त्याच्यामध्ये तोटा आहे. जर माती नाही टाकली तर हवा आतमध्ये घुसली तर हवेनं मल्चिंग फाटू शकतं, तो एक त्याचा तोटा आहे. जे टेम्परेचर आतमध्ये मेंटेन व्हायचं आहे ते डिस्टर्ब होऊन जाईल पुरं जर हवा सारखं घुसत राहिली तर, तो एक फायदा आहे. आणि मल्चिंगवर जर पूर्ण माती असेल, समजा आता इथं तुम्हाला असं वाटतं की लूज लूज वाटते लूज, तर आपण काय करायचं, अशी कुठलीही बी चांगली माती घ्यायची आणि अशी अधूनमधून मध्ये टाकायची, त्याच्यामुळे काय होईल की टेम्परेचर मेंटेन होईल आणि हवाने मल्चिंग पण हलणार नाही. तर मित्रांनो, आपण पाहत आहोत की टरबूज लावण्याची जी मल्चिंगवर जे टरबूज लावण्याची पद्धत आहे ते जास्तीत जास्त 1च इंच खोलीवर लावायचं आहे. 1 इंचाच्या जास्त जर खोल लावलं त्याला उगून येण्यासाठी वेळ लागतो. मल्चिंगला पूर्ण माती भरून घेतलेलं आहे. होलमध्ये माती भरून घेतल्यामुळं हवा जाण्याचं जे प्रमाण आहे ते खूप कमी होईल, मल्चिंग हवेने हलणार नाही, टेम्परेचर व्यवस्थित मेंटेन राहील, त्यामुळे आपल्या पिकाला त्याचा फायदा होईल. तर हे शेतकरी आहेत, आपण ज्यांच्या शेतावर हा डेमॉन्स्ट्रेशन करत आहोत, हे आहेत आपले विश्वनाथ बोबडे, बीडचे आपले शेतकरी आहेत, प्रगतीशील शेतकरी आहेत. यांच्या शेतामध्ये यांनी मल्चिंग आथरलेले आहे, मल्चिंगच्या खाली ड्रीप आथरलेला आहे आणि यानं अंदाजे ड्रीपच्या दोन्ही साईडनं लागवड चालू केलेली आहे. त्यामुळे एकरी झाडाची संख्या वाढते आणि उत्पन्न वाढतं. आपण पाहत आहोत की प्रत्येक शेतकऱ्याला हे म्हणणं आहे माझं, मी बऱ्याच वेळेस सांगतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की तुम्हाला शक्य झाल्यास लेबर जर तुमच्याकडे भरपूर असेल किंवा घरचे माणसं असतील तर तुम्ही बियाण्याची कलिंगड, खरबूज या दोन बियाण्याची किंवा इतर कुठल्या बी द्विदल वनस्पतीमध्ये कुठलं बियाणं असलं तर त्याची चोच खाली करा, जेणेकरून उगण्यासाठी बियाणं उगवत असताना पहिल्यांदा त्या चोचीमधून मुळ्या बाहेर पडतात. मुळ्या बाहेर पडल्यामुळे मुळ्या पकडतात लगेच जमिनीला आणि मग त्याला अन्न मिळते आणि मग त्यात ताकद मिळते आणि ते हे दोन्ही साईडचे जे टरफाल आहे द्विदल वनस्पतीचे टरफाल वर येतात, तर त्याच्यासाठी त्या मुळ्याचा सपोर्ट मिळतो आणि लवकर मिळते. तर ही चोच आहे मित्रांनो, ही चोच आपल्याला 1च इंच खाली घालायची, फक्त 1 इंच, आणि त्याच्यावर माती टाकायची. ही चोच आहे, ही चोच आपल्याला इथं खाली 1च इंच खाली घालायची, 1 इंच, 1 इंच, आणि त्याच्यावर माती टाकायची. ही चोच आहे, ही चोच 1 इंचावर खाली घालायची आणि त्याच्यावर माती टाकायची. बस माती आड झाली की त्याचं जर्मिनेशन होणार. ही चोच बियाणं फुगणार, बियाणं फुगलं की ह्याच्यातून मुळ्या बाहेर निघतात, मुळ्या बाहेर निघल्या की त्या मुळ्या त्या जमिनीला पकडतात. आता समजा ही आहे, हे मुळी बाहेर निघली, मुळ्या त्याला पकडतील, ठीक आहे. आणि मुळ्याने पकडलं की जे दोन टरखाला बाहेर निघणार आहे तर ते टरखाल सरळ वर निघतात, ते वाकडं होणं नाही. समजा जर चोच वर राहिली आणि त्या चोचीतून मुळ्या बाहेर पडल्या की ते काय करणार, ही जमीन आहे, या जमिनीला पकडणार आणि मग ती मुळी अशी अशी खालून वर येण्यासाठी खूप टाइम लागणार. त्याच्यासाठी होईल तेवढं द्विदल वनस्पतीची चोच खाली करणं खूप जरुरी आहे. तर मित्रांनो आपण इथं पाहत आहोत की लागवड चालू आहे. लागवडीमध्ये आपण कुठलं तंत्रज्ञान वापरलं पाहिजे हे पाहिलं. आता मल्चिंगमध्ये ह्यानं शेतकऱ्याने स्वतः ही जी पद्धत केलेली आहे, आता पहा जवळून पाहू आपण की आता हे इथं मल्चिंग आहे, इथं खाली ड्रिपची लाईन आहे. ड्रिपच्या लाईनच्या ह्या बाजूनी 4, इकडे 3 बोटं, इकडे 3 बोटं, ह्याने काय केलेलं आहे, 2 होल पाडलेले आहे. हे पहा, ही एक होल आहे, ही एक होल आहे, हे 1.25 फुटावर 2 होल आहे. त्याच्याच पुढं इथं 1.25 फुटावर त्यांनी एक होल पाडलेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा 1.25 फुटावर इथं 2 होल आहे, 2 होल आहे, म्हणजे 2.5 फुटामध्ये त्यांनी 5 बिया लावायचे ठरवलेलं आहे. त्याच्या मी त्यांना असं विचारलं असतं, आपण त्यांना विचारू की असं करण्याचं काय कारण आहे, तर मला असं सांगा की हे तुम्ही 2.5 फुटामध्ये 5 बियाचं जे प्लॅनिंग केलंय त्याचं काय कारण आहे?
वेलाची संख्या वाढा, फळाची संख्या वाढा, ॲव्हरेज वाढा.
झाडाची संख्या वाढावा, झाडाची संख्या वाढल्यामुळे फळं वाढली आणि एकरी उत्पादन वाढेल. तर हे जवळपास किती रान आहे हे सगळं?
पावणे
0.75 एकर आहे. 0.75 एकरमध्ये तुमचं किती बियाचं प्लॅनिंग आहे?
7600.
7600. 7600 0.75 एकरमध्ये म्हणजे 1 एकरमध्ये जवळपास 10,400च्या पुढं 10,400 ते 500 बिया बसायला पाहिजे. 1 एकरमध्ये जर 10,400 ते 500 बिया जर बसल्या, एका झाडापासून जर एक फळ पकडलं, एका झाडापासून एक फळ म्हणजे 10,400 ते एका झाडापासून एक फळ, एका फळामध्ये सरासरी 4 किलो वजन,
हा, 5 किलो.
5 किलो, तर 10 5 50, 45 ते 50 टन उत्पादन तुमच्या ह्या पद्धतीने 1 एकर मधून निघू शकते. ते शेतकऱ्यापुढे तुमचा एक आदर्श आहे. 5 बाय 1.25 फुटावर ड्रीप टाकला आहे आणि त्या 1.25 फुटावर 2 प्लस मध्ये 1 आणि इकडे 2, अशा 5 फुटामध्ये 2.5 फुटामध्ये 5 बियाचं त्यांचं प्लॅनिंग आहे आणि ते सक्सेस करून दाखवतात. त्यांचा मागच्या वर्षीचा पण तोच अनुभव आहे आणि त्यांनी 0.75 एकरमध्ये मागच्या वर्षी 30 टन उत्पन्न काढलंय, म्हणजे 1 एकरमध्ये त्यांच्या हिशोबाने 40 टन उत्पन्न निघत आहे. आणि माझ्या तर मते जर मेहनत वगैरे चांगली केली तर अशा पद्धतीने 45 ते 50 टन उत्पादन सुद्धा या पद्धतीने निघू शकते.